मस्त खरपूस असं मस्त खरपूस असं बघा हे थालीपीठ बनवण्याची रेसिपी आज मी दाखवणार आहे तुम्हाला. चला तर बघू मग. बघा आता कांदा घेतलेला आहे मी आणि इथं वाटण केलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे. तर ह्याच्यात आपण थोडीशी हळद घालू, परत कोथिंबीर घालू, मिरचीचं वाटण पण घालून घेतलेलं आहे. आता इथे तीन पिठं घेतलेले आहेत मी, ज्वारी, गहू आणि बेसन, ते पण टाकून घेते मी आता ह्याच्यात. आपल्याला जेवढं करायचं आहे तेवढं. चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तर हे पिठात मी मिक्स करून घेते सगळं टाकलेलं आपण, कांदा, कोथिंबीर. थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेते चांगलं. बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे आता. बघा ते एक रुमाल घेतलेला आहे, त्यात थोडं पाणी टाकलेलं आहे. आता मी हा गोळा जो घेतला आहे त्याला असं थापून घेते. बघा आता थापून घेतले तर थोडंसं असं होल करून घेते ह्याला आणि तव्यात टाकून घेते. बघा तव्यात टाकून घेतलं आहे मी. आता इथून असं त्या होलमध्ये थोडं थोडं तेल सोडायचं. हे बघा आता मी पलटी करून घेतले त्याला, दोन्ही बाजूने चांगलं खरपूस भाजून घेते. बघा दोन्ही साईडने छान भाजलेलं आहे, इकडून पण आणि पलीकडनं पण डिशमध्ये काढून घेते का. छान झालेलं आहे थालीपीठ. हे तुम्ही दह्याबरोबर किंवा गुळाबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. खूप छान झालेलं आहे हे बघा.